हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि एका नवीन व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल की माझ्याजवळ तेलाचं एक केन आहे शिल्लक, जे मोकळं झालेलं होतं, तर मी ते तसंच ठेवलं होतं झाड लावायसाठी. तर इतक्या दिवस त्याला काही टाईम भेटला नव्हता, कसं काढायचं कसं कापायचं हा विचार करत होते. पण एक चाकू होता घरामध्ये जो काही तो मी जास्त वापरत नाही. मग म्हणलं आता गॅसवरती थोडासा गरम करूया आणि त्याच्यानं मग लगेच केन कापलं जाते गरम झाल्यानंतर. तर इथे मी आता पूर्ण कट करून घेते. तर स्त्रीचं चाललं होतं बघायचं मम्मी काय करते काय करते. तर आता हे मी पूर्ण आता कट करून घेते. थोडंसं वाकडे तिकडं होते पण असू द्या म्हणलं आता झाडच लावायचं आहे. तर ठेवून ठेवून बघा त्या तेलाचं जसं डाग पडले होते ते काय मी धुवून ठेवलं नव्हतं. तर आता इथं मी कट करून झाल्यानंतर आता वरचं काही त्याचा उपयोग नाही होणार वरच्या साईडचा, आता खालचा भाग तेवढा आता आतून तेलच त्या त्याच्यामध्ये असणार आहे, ते आता किचनवर सांडलेलं दिसत असेल तुम्हाला थोडंसं. तर आता मी कापून घेतला आहे पूर्ण डब्बा. तर आता ह्याच्यामध्ये आता अगोदर ह्यांना धुवून घेणार आहे चांगलं आणि नंतरच ह्याच्यामध्ये झाड लावणार आहे. तर आज संध्याकाळी थोडासा टाईम होता, म्हणजे चहा वगैरे झाला त्याच्यानंतर थोडासा टाईम होता, म्हटलं चला आज लावूनच टाकूया. आणि रविवारी संडे होता तर त्या दिवशी गार्डनमध्ये गेलो होतो. तर येता येता एक दोन फांद्या घेऊन आलो होतो घरी येताना. आणि तिथं खूप प्रकारची वेगवेगळी झाडे वगैरे असतात, तर असं वाटतं त्यातलं प्रत्येक झाड घरी नेऊन लावावं. तर मी त्याच्यातले दोनच आणल्या, एक गुलाबाची आणि एक काय म्हणतो त्याचं काही नाव माहीत नाही मला. तर त्या दोन अशा फांद्या आणलेल्या मी. तर म्हणलं आता घरी गेल्यानंतर लावायचं. आणि मातीचा प्रॉब्लेम आहे भरपूर, इथं माती काही कुठे भेटत नाही. तर आता अगोदर एक झाड लावलेलं आहे ह्या डब्यामध्ये आणि त्या दिवशी हा डबा वरून खिडकीतून खाली पडला आणि त्याचा असा एका साईडला त्याला चीर गेली. आणि मग म्हणलं चला आता झाडं आणलेली आहेत तर ती ह्याच्यामध्ये लावून टाकायची. तर स्त्रीचं बघा चाललंय मातीमध्ये खेळायचं इथं. आणि मातीचा पण खूप प्रॉब्लेम आहे, इथं मातीच भेटत नाही कुठे. तर मग बागत हे जायचं कंपनी बागेत, आणि तिथं पण आता सगळं गवतच आले, त्याच्यामुळं माती काही काढून घेता येत नाही. आणि त्या दिवशी तर पाऊसच झाला ज्या दिवशी आम्ही गेलो होतो त्या दिवशी. तर मी आता माती सगळी ह्याच्यामध्ये ओतून घेतली आणि त्या डब्यामध्ये असा मातीचा असा घट्ट गोळा झाला होता, तर ती सगळी माती फोडायला लागली मला. अगोदर चाकूनही केली आणि नंतर हातानं थोडीशी ही केली. तर बघा ही मी अशा डब्यामध्ये आणून ठेवले होते. आता थोडंसं वाळल्यासारखं वाटते गुलाबाचं झा फांदी, पण खालून अशी ओलसर आहे, त्याच्यामुळं वरून थोडं म्हणलं आता कट करायची आणि नंतर त्याच्यामध्ये लावायची. आता एकाच डब्यात लावणार आहे दोन, ये येईल का नाही गॅरंटी नाही, त्याच्यामुळं म्हणलं लावून बघूया. तर हे गुलाबाचं आहे आणि ते दुसरं शोचं आहे. तर चला आता हे कट करून घेते. आणि मला झाडं वगैरे लावायला खूप आवडतं. आमच्या गावालासुद्धा म्हणजे लग्नाच्या अगोदरसुद्धा आमच्या घराच्या साईडने एकदम बाग असल्यासारखं गार्डन असल्यासारखंच पूर्ण केलं होतं. आणि सगळ्यांनाच आवडतं आमच्या घरात झाडं लावायला. भाऊ नाना सगळे म्हणजे नारळाची हे सगळ्या प्रकारची झाडं आमच्या घराच्या शेजारी, फळांची तर सगळ्याच झाडं आहेत.
फक्त आता आपल्याकडे जे येत नाहीत तेच झाडं सोडून बाकीचे सगळे झाडं आता गावाला आहेत. आणि इथं लावायचं म्हणलं तर माती नाही, त्याच्यामुळं जास्त काही झाडं आता घेऊन पण उपयोग नाही. विकायला पण येतेच झाडं भरपूर, पण मातीमुळं मी आणत नाही, मातीच इथं भेटत नाही त्याच्यामुळं. तर इथं बघू शकता मी अशा पद्धतीने <laughs> दोन झाडं एका डब्यामध्ये लावलेत. तर बघू शकता तुम्ही जवळून असं थोडं थोडं अंतर ठेवले. आता आलं तर ठीक, नाही आलं तर मग दुसरं एखादं विकतचं झाड आणून मग ह्याच्यामध्ये लावणार आहे. तर इथं बघू शकता खिडकीमध्ये मी ठेवलेला आहे डबा. तर एवढीच झाडं लावलेली आहेत, तर किती छान दिसते बघा. आणि घरामध्ये झाडं वगैरे असली ना खूप असं फ्रेश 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 वाटतं एकदम. आणि हवा आली की हवेनं असं हलतेत वगैरे, खिडकीतून हवा आली की लगेच त्याच्या पानांची हालचाल वगैरे होते, छान वाटतं तेवढंच. आणि बॉटलमध्ये बघा पुदिना लावलेला किती छान वाढलाय. आणि त्याच्यातलं पण पाणी मी रोज चेंज करते त्या बॉटलमधलं. आणि आता म्हणजे चांगला वाढू देणार आहे आणि नंतरच मग मातीमध्ये मी लावणार आहे. त्याच्यातलं थोडंसं खराब वगैरे पानं झालेली आहेत तर ते मी काढून टाकते आणि नंतर मग पाणी चेंज करते. तर इथं बघू शकता तुळशीची पण झाडं भरपूर आहेत. कढीपत्ता काय मध्येच तेवढं एखादं नवीन पाणी येतंय आणि उंच काय एवढा जाई नाही, म्हणजे त्याच्यामध्ये जास्त झाडं झालीत किंवा म्हणजे अशी मोकळी जागा नाही त्या डब्यामध्ये त्याच्यामुळं. तर चला आता संध्याकाळची वेळ झालेली आहे, देवाला दिवा अगरबत्ती करायची आहे आणि नंतर स्वयंपाक करायचा आहे. तर चला इथं मी जो काही पसारा पडला होता खाली म्हणजे माती वगैरे ती सगळी झाडून काढली आणि नंतर मी इथं देवाला दिवा अगरबत्ती केली आणि आता करायचा आहे स्वयंपाक. तर चहा मगाशीच बनवून पिलं होतं, आता काही चहा बनवणार नाही आणि आता करायची आहे स्वयंपाकाला सुरुवात. तर आज बनवायच्या आहेत बाजरीच्या भाकरी बनवायच्या आहेत, त्यामुळं लेट केला तरी चालेल, थोडासा लेटच करायचा होता स्वयंपाक, त्याच्यामुळं मी हे सगळं काढलं होतं झाड वगैरे लावायसाठी. तर भाकरी लवकर केल्या की नंतर थंडच होते, थंड झाल्या की नंतर काही खाऊ वाटत नाहीत. तर इथं श्रीला भूक लागली होती आणि त्याला दिली होती सकाळची चपाती आणि डाळ कांदा बनवला होता तुरीचा. तर त्याचं चाललं होतं टी व्ही बघत बघत जेवण करायचं. तर हे बघा त्या दिवशी ज्या दिवशी आम्ही गार्डनला गेलो त्याच दिवशी आम्ही डीमार्टला सुद्धा गेलो होतो. जे काही सामान संपलं होतं तर ते आणायचं म्हणलं तर तिथं आम्हाला बाजरीचं पीठ आणि मक्याचं पीठ भेटलं. मक्याचं पीठ एकच पॉकेट आणले, म्हणजे अर्धा किलो आणलं आहे. तर ह्याची प्राईस बघा बत्तीस रुपये आहे, बत्तीस रुपयेला अर्धा किलो आहे भेटले. आणि बाजरीचं पण तसंच आहे, बत्तीसलाच अर्धा किलो. बाजरीचं एक किलोचं आणलं आणि मक्याचं एक अर्धा किलो आणलं. तर मकाच्या भाकरी ना मी लग्नाच्या अगोदरच खाल्लेल्या, त्याच्यानंतर काही कधी टाईमच आला नाही बा मक्काची भाकरी खायचा. तर चला म्हटलं आज खूप दिवसातून मक्काचं पीठ भेटलेलं आहे. म्हणजे डीमार्टमध्ये मला वाटतं आम्ही तिथं कधी म्हणजे डीमार्टमधून पीठ कोणतंच आणत नाही, त्याच्यामुळं त्या साईडला काय म्हणजे गेलो नव्हतं. आणि तिथं वर बघितलं एका साईडला तर दिसलं तिथं समोर बाजरीचं पीठ. आणि मग म्हणलं चला मकाचं भेटलेलं आहे तर ते पण घेऊन जाऊयात. आणि भाकरी कसं गावाकडं एक टाईम संध्याकाळच्या भाकरी बनवतो आपण, तसं इथं काय पीठ वगैरे भेटत नाही, गावाकडून आणलेलं असतं तेवढंच बनवतो. आणि त्याच्यानंतर मग रोज सकाळ संध्याकाळ चपातीच असते. तर इथं मी आता बाजरीच्या भाकरी बनवायला घेते. आणि भाजी बघा मी दुपारी तुरीचा डाळ कांदा बनवला तुरीच्या डाळीचा, आणि आता तुरीच्या डाळीची पातळ भाजी बनवली आहे. आणि तसा स्वयंपाक बनवायला मला लेटच झाला, नऊ वाजले असतील संध्याकाळच्या. आणि तसं पण यांना यायला लेटच झाला, दहा साडेदहा वाजल्या होत्या रात्री दुकानातून घरी यायला. पण एवढा लेट करून पण काय उपयोग झाला नाही, स्वयंपाक थंड व्हायच्या त्यात थंडच झाल्या भाकरी. आणि मग त्याच्यानंतर आल्या आल्या मग जेवण केलं आणि भात बनवला होता पांढरा. हे म्हणले होते दुकानातून आल्यानंतर त्याचा त्याला फोडणी द्यायची म्हणजे जिरा राईस बनवायचा, पण यायलाच लेट झाला त्याच्यामुळं काय बनवला नाही. तर चला आता भाकरी बनवून घेते मी. आणि बघा गावाकडं जसं बाजरीचं पीठ असतं तर तसं म्हणजे इथं एवढं एकदम बारीक असं केलेलं काही नसतं, त्याच्यामुळं भाकरी प म्हणजे असं करायला थोडंसं वेगळंच वाटतं. आणि स्मेल खूप छान येत होता बाजरीच्या भाकरीचा. तुम्ही बघा बाजरीच्या भाकरी बनवताना खूप छान वास येतो त्याचा, तर मला त्याचा वास खूप आवडतो बाजरीच्या भाकरी बनवताना. तर इथं बघू शकता सगळ्या भाकरी मी बनवून घेतलेत आणि अर्ध्या किलोचं जे जे पॅकेट होतं एक, तर त्याच्या सगळ्याच्या भाकरी बनवल्या. तर चला मग आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना bye bye, take care. Video पाहिल्याबद्दल thank you.